तुमचं हे पॅन कार्ड हरवलं आहे, तुम्हाला हे पॅन कार्ड काढण्यासाठी परेशानी होत आहे. जर तुमच्याकडे पॅन नंबर असेल, पॅन कार्ड नंबरवरून पॅन कार्ड डाउनलोड कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Marathi Tech Katta YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, ऑनलाईन पॅन कार्ड कसे डाउनलोड करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला इथे पॅन नंबर विचारत आहे, तर आपल्याला इथे आपला पॅन नंबर टाकून घ्यायचा आहे. पॅन नंबर टाक पॅन नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे आपला जन्म महिना जे असेल ते आपण सिलेक्ट करायचा आणि आपलं जन्मवर्ष इथे टाकायचे आहे. जन्मवर्ष टाकल्याच्या नंतर आपल्याला फर्स्ट नंबरला दिसेल, त्याला क्लिक करायचे आहे. I am not a robot या पर्यायावरती क्लिक करून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. सबमिट केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथे आपली PAN, mobile number, email I D, pin code, Z P pin हे आपल्याला इथं सर्व आपली माहिती दिसत आहे. तुम्ही हे पॅन कार्ड कसे डाउनलोड करू शकतात, कोणत्याद्वारे, जर तुमच्या इथं ईमेल I D असेल किंवा मोबाईल नंबर असेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जसे की माझ्याकडे इथे ईमेल I D आणि मोबाईल नंबर पण आहे, तर मी बर्थ या बटनावरती क्लिक करणार आहे. बर्थ सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला अजून एक खाली दिलेल्या पर्यायावरती टिक करून जनरेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या मित्रांनो जे तुम्ही इथे सिलेक्ट केलं असेल त्यावर आपल्याला ओ टी पी गेला असेल. जसे की तुम्ही मोबाईल नंबर सिलेक्ट केला तर तिथे मोबाईल नंबरवरती माझ्या एक ओ टी पी गेलेला आहे. इथं ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडिटी या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यानंतर continue with paid e PAN download या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला इथं पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला किती चार्ज कटणार आहे ते दाखवत आहे, आठ रुपये पॉईंट सव्वीस पैसे कटणार आहे. To this terms and service या पर्यायावरती क्लिक करून प्रोसिजर टू पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. पे कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं क्यू आर कोड दिसेल, आपल्या फोन पेने किंवा गुगल पेने आपण पेमेंट करू शकतात. पेमेंट केल्याच्या नंतर मित्रांनो ऑटोमॅटिक आपल्याला पॅन कार्डच्या ऑफिस ऑफिशियल वेबसाईटवरती घेऊन जाईल आपल्याला. त्यानंतर आपण अमाऊंट किती पेड केली ते दिसत आहे. त्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर जनरेट अँड प्रिंट पेमेंट पावती भेटत आहे आपल्याला इथं, त्याला क्लिक करायचे आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी रिक्वेस्ट करू शकतात. रिक्वेस्ट केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पॅन कार्डची पावती अशी दिसत आहे. पावती डाउनलोड करून घ्यायची आहे, त्याची तुम्ही प्रिंट करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण दिलेल्या ईमेल I डीवरती आपलं पॅन कार्ड पाठवलेलं असेल ते आपण डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपली ईमेल I D open करायची आहे. ईमेल I D open करून आपल्याला ऑल ईमेल या बटनावरती क्लिक करायचं आहे. ऑल ईमेल बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं ईमेल आलेला असेल ते आपण इथे ईमेल पाहू शकता. ही ईमेल I डीमध्ये आपलं इथं आपलं पॅन ॲप्लिकेशन नंबर दिसत आहे. इन्कम टॅक्स पॅन सर्व्हिस असं हे ईमेल I D दिसत आहे, याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला ई पॅन कार्ड आपण जी पावती त्यावेळेस पेमेंट केलं त्याची पावती वगैरे दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड या ऑप्शन करायचे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे फाईल ओपन करून घ्यायची आहे. इथं आपल्याला पासवर्ड मागत आहे, तर या फाईलचा पासवर्ड आपला जे आपली जन्मतारीख असेल ते आहे. जसे की एक्झाम्पलमध्ये आपण पाहू शकता झिरो एक झिरो दोन दोन हजार असं टाईप करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण हे pan card Donwnload केलेलं आहे. आपल्या इथं दिसत आहे की pan card Donwnload केलेलं आहे. आपण इथं आपलं नाव, त्यानंतर पॅन कार्ड खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्या इथं खाली पॅन कार्ड दिसत आहे, आपला पॅन नंबर वगैरे. तर हे आपण कोणत्याही सरकारी कामासाठी त्याचा आपण वापर करू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, आपण पॅन कार्ड नंबरवरून pan card Donwnload करू शकतात.